MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला शहर व तालुक्यात भ्रष्टाचार वाढला. अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण वाटाघाटीमुळे सर्वसामान्यांना न्याय मिळेना. तालुक्यातील अधिकाऱ्यांवर कोणाचाच वचक राहिलेला नाही. सर्वसामान्यांना न्याय विकत घ्यावा लागत आहे. अधिकारी लाखो रुपये मागत असल्याच्या तक्रारी. विरोधी पक्ष तालुक्यात शिल्लकच राहिला नाही. सांगोला शहर व तालुक्यात लोकप्रतिनिधींच्या प्रत्येक महिन्याला होत असलेल्या अर्थपूर्ण वाटाघाटीमुळे तालुक्यात भ्रष्टाचार वाढला असून सर्वसामान्यांना याचा फटका बसत आहे. तालुक्यात गेली पाच वर्षे सर्वसामान्यांना न्याय विकत घ्यावा लागत आहे. तालुक्यातील अधिकाऱ्यांवर कोणाचाच वचक राहिलेला नाही. तालुक्यात हम करे सो कायद्याप्रमाणे अधिकारी कामकाज करीत आहेत. विरोधी पक्षाचे नेते मात्र स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात ठेवण्यासाठी सत्ताधाऱ्यांची हातमिळवणी करत आहेत. त्यामुळे विरोधी पक्षाचे नेते मूग गिळून गप्प आहेत. एवढा मोठा भ्रष्टाचार, मनमानी कारभार करत असताना विरोधी पक्षाचे नेते मंडळी सध्या निवेदन देणे, मोर्चा काढणे, आंदोलने करणे हेही काम करीत नाहीत. जनतेच्या प्रश्नावर कोणीच आवाज उठवत नसल्याचे चित्र आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते मात्र मी या मंत्र्यांच्या जवळचा आहे, त्या मंत्र्याच्या जवळचा आहे अशा मोठमोठ्या गप्पा मारत आहेत. परंतु जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडून न्याय देण्याचे काम करीत नाहीत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणे गरजेचे आहे. पण विरोधी पक्षाच्या नेत्याकडे सर्वसामान्य गेल्यानंतर अधिकारी आमचे ऐकत नाहीत असे सांगितले जाते, तर लोकप्रतिनिधी दखलच घेत नाहीत. त्याचा फटका गावागावात विधानसभेच्या निवडणुकीत मतदान मागायला गेल्यावर सत्ताधारी व विरोधी पक्षाच्या नेत्यांना बसणार आहे. पाच वर्षे सत्ताधारी मीच भावी आमदार व विरोधी पक्षाचे नेतेही मीच पुढचा आमदार अशा आविर्भावात आहेत. पण सर्वसामान्यांना जो त्रास झाला आहे त्याचा वचपा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्वसामान्य नागरिक काढल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. पाच वर्षे सर्वसामान्य नागरिकांची नेते मंडळींनी साधी विचारपूसही केली नाही. शहर व तालुक्यात सर्वच शासकीय कार्यालयात प्रचंड प्रमाणात अधिकाऱ्यांनी सर्वसामान्यांकडून पैसे घेतल्याशिवाय कोणतेच काम केले जात नाही. अधिकारी प्रत्येक कामासाठी पैशाची मागणी करतात. प्रत्येक कामासाठी.